आज सगळ्याहून पहिले तर मी 1 मे निमित्त महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याच सगळं कामगार दिनाच्याही खूप खूप शुभेच्छा देतो. आज शिवसेना शाखा कामतघर इथे रोटरी क्लब नॉर्थ यांनी ठेवलेला एक असा उपक्रम आहे, त्याच्यात मोतीबिंदूचा तपास करून त्याची ऑपरेशन करून पूर्ण सुविधा मोफत देतात. त्यांची जी ॲम्ब्युलन्स आहे ती पेशंटला घ्यायला येऊन, सोडून येऊन, खानाविना सगळं आहे. आज रोटरी क्लब यांचे चेअरमॅन अजय टाले सर यांचेही मी खूप खूप आभार मानतो की यांनी शिवसेना शाखा कामतघर इथे एक माणसांना डोळे दिसणारा असा उपक्रम इथे ठेवण्यात आला. आणि त्याच सगळं मी आपले भिवंडीचे माजी उपमहापौर व ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर साहेबांचाही शिवसेना शाखा कामतघर या मार्फत या मोतीबिंदूचं ऑपरेशन व I checkup करून जे मोठी माणसं आहेत, ज्यांचे 60+ झाले, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना हा उपक्रम खूप लाभेल. त्यांना बघण्यात खूप प्रॉब्लेम होतो. मोतीबिंदू हा समस्या ही एजेड लोकांना खूप होते आणि त्याचमुळे लोकांच्या सेवेकरता आज शिवसेना शाखा कामतघर येथे आम्ही हा उपक्रम केला आहे.
विनायक जयराम चौधरी, राहायला मी कामतघरला आणि रोटरी क्लब ऑफ भिवंडी सेंट्रलचा मी पास्ट प्रेसिडेंट आहे. सगळ्यात प्रथम सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रोटरी क्लबतर्फे भरवण्यात आलेला हा जो कॅम्प आहे, जो रोटरी क्लब ऑफ भिवंडी सेंट्रल आणि रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ नॉर्थ यांनी आयोजित करून आणि तसेच भक्ती वेदांत हॉस्पिटल या संस्थेमार्फत एकत्रित हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी मनोज काटेकर साहेबांनी आम्हाला मदत केलेली आहे हा कॅम्प भरवण्यासाठी. त्याबद्दल मी त्यांचे खरोखर आभार मानतोय, कारण दिसण्यासाठी हा जग आणि या सृष्टी पाहण्यासाठी प्रत्येकाला दृष्टीची आवश्यकता असते आणि ती जर दृष्टी कमकुवत झाली तर ह्या सुंदर सृष्टीचा अनुभव आपल्याला घेता येणार नाही. तर त्या सुंदर सृष्टीचा अनुभव घेण्यासाठी आज रोटरी क्लब आणि भक्तिवेदांत हॉस्पिटल यांच्या अनुषंगाने हा कामतघर येथे शिवसेना शाखा येथे एक चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही मोफत आणि विनामूल्य उपलब्ध आहे. तसेच पेशंटला नेण्यासाठी आणि आणण्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध आहे. फक्त पेशंटनी त्यांचा पेशंटला जो टाइम दिलेला असेल त्या टायमावर पिकअप पॉईंटवर हजर राहायचं आहे आणि परत त्याच पिकअप पॉईंटवर आम्ही तिथं त्यांना सोडणार आहोत. तर ह्या प्रोजेक्टसाठी आम्हाला जो मदतीचा हात लाभलेला आहे तो राजेश साहेब आहेत, तसेच अजय ताले साहेब आहेत, यांनी खूप खूप आम्हाला मदत केलेली आहे. त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि आमच्या रोटरी क्लबचे अजय नायक, तसेच सतीश भोजने सर आणि अरविंद भोईर हे आम्हाला वेळोवेळी मदत करतात आणि आम्ही ते कार्य हिरिरीने पार करणार आहोत. आणि तसेच तेजस मनोज काटेकर यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. तर ह्या कॅम्पचा चांगल्यात चांगला उपयोग नागरिकांना होईल अशी मी आशा गृहीत धरतो. धन्यवाद.